Good morning, मी Yogita Naik, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आजची मॉर्निंग मस्त झालं आहे, सगळे फ्रेश झालो आम्ही. सकाळी उठलो मस्त लवकर आणि फ्रेश वगैरे झालो. आता थोड्याच वेळात आम्ही नाश्ता करणार आहोत, मम्मी चहा बनवत आहेत. आणि आज आहे आमच्या इथे ग्रंथपूजन आहे, दरवर्षी असतं. पप्पा श्रावणमध्ये, मोठे पप्पा दर श्रावणात ग्रंथ वाचतात, पोथी वाचतात आणि मग लास्टच्या दिवशी त्या ग्रंथाचं उद्यापन असतं, म्हणजे समाप्ती असते. तर आणि मग समाप्ती असेल मग छोटीशी पूजा करतात पप्पा आणि मग गोड नैवेद्य वगैरे करतो. आणि मग आता मस्त आम्ही नाश्ता वगैरे करून खाली जाणार आहोत. सकाळीच यावर्षी ठेवले, कारण संध्याकाळी आमोशा चालू होते ना मम्मी, संध्याकाळी आमोशा चालू होते म्हणून सकाळी ठेवलं. तर दरवर्षी संध्याकाळी असं प्रोग्राम. आणि कालचा शनिवार होता, एक टाईम होता उपवास, म्हणून पप्पा बोलले का नाही आजच करूया सकाळीच. मग आता सकाळी करणार आहोत पूजा, संध्याकाळी आमोशा चालू होणार आहे. आणि उद्या आहे पिठोरी, उद्या आम्ही पिठोरीला ताईकडे असू. तर आता मी मस्त नाश्ता वगैरे करतो आणि मग दोघीजणी खाली जातो. तर चला खाली जाऊनच भेटते. पूजा चालू आहे इथे, पूजा मांडले पप्पांनी.
ओम नमो भगवते श्री वासुदेवाय नमो नमः. ओम नमो भगवते श्री वासुदेवाय.
सगळी जेवणाची तयारी चालू आहे. ते आम्ही सगळं अर्ध मटेरियल तयार करून ठेवलं सगळं. या कांद्याने जाम रडवला. इथे मम्मी चपात्यांचं ते प्युरी करते आणि ते जेवण. वाजले आहेत सकाळचे 9:45 आणि आमचं ऑलमोस्ट सगळं रेडी. बघा माझ्या सासूचं किती प्रेम आहे माझ्या विचार, सासूचा जास्त जीव नाही वाटतं हिच्यावर. <laughs> माझ्या सासूचं बघा किती प्रेम आहे, किती कांदे झोमत होते म्हणून मी 2 मिनटं उठलेले. काय नाही, शिव्या कसं देऊ, इतकं प्रेम का तर तुम्ही माझ्यावर, शिव्या कशाला देऊ? तुमचं प्रेम बघा किती कांदा झोमतोय. मला एकटीलाच कांदा झोमतोय, यांना जास्त कोणाला झोमतच नाही, मला जास्त. आ मग मी असंच, मला असं कोणतरी सांगितलं जास्त कांदा झोमला ना तर सासूचं प्रेम जास्त असते. मी बरं, मला जाम सासू आहेत, सगळ्या सासूंचा जाम जीव आहे माझ्यावर, म्हणून माझे जास्त डोळे झोमत आहेत. तर ऑलमोस्ट आमचं सगळं जेवण झालेलं आहे आता आणि सगळ्या बायका आल्यात आता पाय वगैरे पडायला आणि पुऱ्यांची प्रोसेस चालू आहे. थोड्या पुऱ्याच राहिल्या, तुझं सगळं जेवण झालं आहे. आणि आता मग सगळं जेवण झालं, आता आम्ही जेवण वाढू आणि मग नंतर आता फ्रेश नाही होणार, यात या तयारीत राहील. ऐश्वर्या तयारी करते. मम्मीचं आम्ही सकाळपासूनच, मम्मी बोलते आता काय नाही, त्याचं आता काय सगळे आले, नको तयारी वगैरे करू. मम्मीचं पण नाही चेंज करत, मम्मी पण नाही करत आहे. सगळं झालं आहे मस्त तयारी करून, आता जेवण वाढतो आम्ही. <laughs> बाय.
मी तर रडला.
तुला काय बोलतोय?
का तुम्ही एकमेकांना भांडणं करताय?
त्याला सांग, ए बुक्कीस टेंगुल, बुक्कीस टेंगुल, बुक्कीस टेंगुल बोल, बोल बुक्कीस टेंगुल बोल, बुक्कीस टेंगुल बोल, बोल बुक्कीस टेंगुल.
मारामारी होईल, नको नको नको. नको वहिनी, जेवण झाल्यावर त्याला मारतील ती दोघं जेवण झाल्यावर.
जा
कांगारू कांगारू
द्या वहिनी त्याला द्या.
हा, जेवण जेवण जेवण.
थोडीशी घे, थोडीशी. ये त्याला उसा नाव तू बोलून दाखव त्याला. नीट बोल, जोरात बोल.
चिन्मय कोण आहे माहिती आहे का? ए मिठू, चिन्मय कोण आहे माहिती आहे? घनश्याम. हाईट कमी आहे ना. घनश्याम, तू सूरज.
हा, मग काढ.
तो लाख्याच आहे, लखीचंद पाटील आहे तो.
हा, उन्हू निकी.
ते बघ वर्षा मावशी नाही.
वर्षा मावशी निकी आहे. थांब, हात काढ.
मावशी.
मग कुठे देऊ? आता आम्ही जेवायला बसलो, सगळं झालं जेवण. आता आम्ही किती जण, 5 जण जेवायला बसलो आणि पोरं बसलेत. उन्नूताई नाही आहेत, त्या ताईंकडे गेले. त्यांनी मगाशी खीरपुरी चालू, आता आम्ही सगळे जेवायला बसलो. तर तुम्हाला दाखवतो जेवायला आज काय काय केलं. डाळ भात, बटाट्याची भाजी, चना मसाला, भेंडी मिरची, पुरी आणि खीर. आणि इथे शिरा प्रसादाचं लोणचं. आणि इथे बसत पूजाताई, वर्षाताई, पोरं.
हा मग हे घे ना, थोडं थोडं घे घे.
आणि इथे 2 नवीन मेंबर आहेत या वर्षीचे,
आता जुने झालं बघ.
माझ्या दोन्ही जावा. दुपारी आम्ही जेवलो आणि मग आम्हाला थोडं बाहेर जायचं होतं, मला आणि ऐश्वर्याला. दुपारी जेवलं आणि तिकडेच ब्लॉग बनवला, मग नंतर बनवलाच नाही मी. आम्ही दोघी जरा बाहेर गेलेलो, मी आणि ऐश्वर्या. आणि मग संध्याकाळी थोडा उशीर झाला घरी यायला. घरी येऊन मग मी भाकरी वगैरे केल्या आणि दुपारच्या भाज्या आहेत आम्हाला, भाकरी केल्यात आता आम्ही. आणि भाकरी करून आम्ही खालीच बसलो. जवळजवळ आम्ही 2.5 तास बसलेलो, दोघी सासू आणि दोन सुना. आम्ही कधीपासून इथं खालीच गॉसिपिंग चाललेली आमची, असंच गप्पा गोष्टी चाललेल्या. खूप दिवसांनी आम्ही सगळे एकत्र बसलो आणि मग मस्त गप्पा गोष्टी वगैरे झाल्या, बसलो जरा. आणि मग आता जेवतोय. ते मितांशला जायचं आहे घरी, त्याला सोडायला कोणच नाही आहे, तुला तर वस्तीला राहायला लागेल, पण उद्या स्कूल आहे ना. मम्मी पप्पा गेलेत फिरायला, माहिती आहे का, उन्नू माऊला घेऊन. उन्नू माऊ त्यांच्यासोबत गेले फिरायला. बिचाला रडायला आला, रडायला ना, झोप पण आले त्याला ना. आता आपण जेवूया मस्त आणि मग तू घरी जा, नंतर मामाला सोडायला सांगते हा. तर चला आता परत आम्ही जेवू, दुपारी जेवलो आता परत जेवू. तर चला आता मी पहिला जेवायला बसतोय. चल बाबू.
हे बघ.
मग ठीक आहे ना, उचला आणि ठेवा.
ए नेहा, उचल ना नेहा. उचल ये, चल.
का पण
उचल ना. लावूया ना हवाला उभा लावूया आधी उभा लावूया.
आता आम्ही आलोय, घरचं जेवण वगैरे झालं आणि आम्ही इकडे दत्ताबाईंकडे आलोय. ते गणपतीची तयारी चालू झाली, टेबल सेट करायला घेतलाय डेकोरेशनसाठी.
हा, अख्खा अख्खा घेऊ ना मग, अख्खा उचलूया.
मी आहे, पकड ना.
माझ्या मते तरी आताच होतो ना.
विकी भाई, अमोल भाई इथे नेहा.
त्याला बघा, तो पकडायचं टेन्शन नाही ना मग.
जा बघू आपण चाचू ओरडते.
डेकोरेशन तयारी आजपासून, म्हणजे टेबल सेट करणार, उद्यापासून डेकोरेशनची तयारी करणार. आणि ते विकी भाई आणि अमोल भाई खूप छान डेकोरेशन करतात दरवर्षी. दत्ताभाईंना बसवा. आई शपथ, लगेच आला टेबल लावून.
जो मागवला तो तुला दाखवतो. कुठला सांगितलं?
या बाईने ड्रेस ऑर्डर केला, त्याच्यावर येईल येईल ड्रेस येईल, ड्रेस येईल.
त्याच्यावर.
नाही असं नाही येणार, पण क्वालिटी कसं आहे ते सांगू नाही शकत.
काय नाही.
किती टेन्शन, जसं का या भाईनेच पैसे दिले त्या ड्रेसचे.
हा, पैसे पण जाऊ दे, म्हणजे मी कारभार केला ना त्याचा त्याला राग आला जास्त.
आता उद्या जाऊन तुम्हाला चार ड्रेस घेऊन, चार ड्रेस घेऊन येणार.
गणपती आधीच बांधतो आता यार.
बंदरावर मच्छी घ्यायला.
ये बघ, ये बघ, ये बाईचा भलताच. अगं बाई, पहिला गणपती येऊ दे ग बाई, गणपती येऊ दे. पहिलाच मच्छीचं सुचलं हिला.
तिला मेलमा समोर कोणी नेली उचलून मग.
कुठल्या बंदरावर जायचं आहे?
गणपती या माणसाच्या घरात असतात ना आणि डिस्कशन करणारे बघा, सिरियस माणसं ती बघा. त्यांचं चाललंय काय करायचं काय नाही, त्यांनी मनावर घेतलंय, सिरियस घेतलंय का काय करायचं काय नाही. आणि हा माणूस आमच्यासोबत टाइमपास करताय. हा एक माणूस त्याच्या सोबतीला आहे आणि या बाईचं भलतच चाललंय.
धक्का तळोजा
इकडे गॉसिपिंग वेगळी आणि इकडे गॉसिपिंग वेगळी. एक, दोन, तीन, चार.
मग तिथे जाऊ घ्यायला.
ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, सगळं मच्छीचंच चाललंय बघ. अरे जरा तरी देवाला तरी घाबर, देवाला तरी घाबर. त्या हा एक माणूस या सोबतीला असेल, जरा तरी काय ठेवा ना. हो ना, अजून काय या वर्षी तर काय वाटलं पण नाही श्रावण कसा गेला, काय काय नाही.
आशीर्वादी.
शिवराजला बसू. तुला कुठं बसायचंय गुरुकडं? तू तलोजालाच जा मग. का कुठं जाशील? उरणला?
हिवाळी असेल आपल्या वर्कशॉपला.
होय, मावरा जायचं आहे ना
कुठं?
आणि
महाराष्ट्रात.
मला आणून बनवून खायचंय.
कळलं?
तू बनवशील तर आमच्यापर्यंत पोहोचल का? मी बोलतो फ्रेम नाही.
हा ना.
मी काय बोलली, सगळे जण जाऊ मस्त लॉट मध्ये उचलू, धंदा नाही टाकायचा.
तू परत बोलीस ना का घरी यायला चाललोय.
यायचं घरी.
यायचं घरी.
ए, ती लास्ट टाइम आपण
ते मागच्या वेळी काय बनवलेलं?
मला एवढी झोप आलेली ना घरी आणि या माणसाने मला जबरदस्त आणलंय का चल तिथे टेबलाचं काम करायचं, मला झोप पण उडाली.
एक दिवशी आपण लागलं तुला जाम एवढी पातळ लागलं ना.
मग तिथून एक असेल.
बेडरूमला बाथरूम करशील.
एंटरटेनमेंट पार्ट 2 आणि हा
यायचं सरळ घरी यायचं त्या काय बनवलंय चल
फुल एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट.
असं नाही मग मला बोलायचं.
भाई कसं, भाई कसं?
पिंड पण तुला पिंड बनवावं लागेल.